नमस्कार, मी ओम सुरेश कासार, खजिना विहीर दहीहंडी उत्सव समिती अध्यक्ष. यंदाच्या वर्षी समितीतर्फे आणि 79व्या स्वातंत्र्यदिनानिमित्त आम्ही वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे.
काय काय आयोजन केलं आहे आपण?
आपण आत्तापर्यंत 200 लोकांचं रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं. म्हणजे 200 प्लस लोकांचं आत्तापर्यंत संकलन झालेलं आहे. आमचं टार्गेट जवळजवळ 300 प्लस आहे आणि अजून जास्तीत जास्त आम्ही मंडळातर्फे जास्त, समितीतर्फे जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करत आहोत.
नेत्रदान पण आहे, विमा पण आहे, काय सांगता?
आता नेत्रदान पण झालेलं आहे, मोफत नेत्रदान झालेलं आहे आणि आत्ता जवळजवळ 100 प्लस चष्मे वाटप आपण मोफत केलेले आहे.
विमाही का तुम्ही काय विमा?
आणि इन्शुरन्स आपण न्यू इंडिया इन्शुरन्स कंपनीतर्फे मोफत अपघात विमा 5 लाखाचा आपण देत आहोत.
अच्छा, उपक्रम किती वर्ष आहे आणि कसं चालतं आहे?
17वं वर्ष आता हे उपक्रमाचं आहे आणि इथून पुढं कंटिन्यू आम्ही समाजसेवा करत राहू समितीतर्फे, खजिना विहीर तरुण मंडळ समितीतर्फे.
दहीहंडीबद्दल काय सांगाल तुम्ही?
फक्त दहीहंडी ही साऊंड DJ लावून आणि नाचगाणी करून तेवढाच कार्यक्रम करण्यापेक्षा आम्ही सामाजिक उपक्रम गेली 17 वर्ष करत आलेलो आहे. दहीहंडीच्या आदल्या दिवशीपासून आम्ही सामाजिक उपक्रम करतो. सामाजिक उपक्रमाबरोबरच आम्ही साऊंड लावून थोडासा आनंद करतो व्यक्त. संध्याकाळी आज जन्माष्टमीचा कार्यक्रम आहे. हबप चैतन्य महाराज निंबोळे म्हणून नाशिककर कीर्तनकार आहेत. 400 ते 500 महिला कीर्तनाला उपस्थित असतात. त्यानंतर खजिना वीर विठ्ठल मंदिरामध्ये जन्माष्टमीचा सोहळा संपन्न होतो. गोपाळकाला आहे. त्यानिमित्त आम्ही खडक वाहतूक विभाग ही जे ट्रॅफिक हवालदार आपल्यासाठी रोडवर अहोरात्र काम करतात, त्यांच्या सुरक्षेसाठी खडक वाहतूक विभागाला आम्ही 25 हेल्मेट देणार आहोत. तसेच दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम संध्याकाळी आहे. जवळपास महाराष्ट्रातून 7 ते 8 पथकं ही सलामीला येतात. त्याच्यानंतर ना दहीहंडी फोडायला एक पथक असतं. असे जवळपास 10 एक पथकं आपल्या इथे येऊन दहीहंडीला सलामी देत असतात. यावेळेला आम्ही दहीहंडी फोडणाऱ्या पथकास 1.5 किलो चांदीची गदा, 51,000 रुपये रोख आणि प्रत्येक सलामी जे पथक सलामी देणार त्यांना 5,000 रुपये रोख आणि एक चांदीचा मुकुट अशा प्रकारे आम्ही बक्षीस ठेवलेलं आहे.
पुणेकरांना आव्हान करा.
दहीहंडीबद्दल मी असं आव्हान करेल की एकच मुद्दा सांगेल की आपण कुणी 7 थर 8 थर असे कुठल्याही गोविंदा पथकाला लावायला सांगू नका, की जेणेकरून वरच्या गोविंदाला इजा होऊ शकते आणि त्याच्या घरच्यांना थोडासा धक्का बसू शकतो. तर 5 थराला तुम्ही जी बक्षीस ठेवले ते तेवढंच द्या, पण 5व्या थराला तरी किमान हंडी फोडा.
येण्यासाठी पुणेकरांना.
आपल्याकडं मी सगळ्यांना आव्हान करतो की तुम्ही खजिना विहीर दहीहंडी उत्सव समितीकडे दहीहंडीचा कार्यक्रम बघण्यासाठी यावं. ही जी आपल्या इकडे पद्धत असते सगळी, ही जे महिला असतील किंवा युवती वर्ग असेल, जो अतिउत्साहात कार्यक्रम म्हणजे डान्स किंवा नाच गाण्याचा कार्यक्रम होतो, ही सुरक्षा ही आमच्याकडे भरपूर असते. आमचे स्वतःचे बॉडीगार्ड्स असतात, 10 लेडीज बाउन्सर असतात, 10 जेंट्स बाउन्सर असतात. एकदम सुटसुटीत असा कार्यक्रम असतो की कुठेही त्याच्यामध्ये धक्काबुक्की होत नाही किंवा कुठल्याही प्रकारचा असा अंधार ऊन लेझर अशा कुठल्या लाईट्स नसतात. तरी आमचं असं तुम्हाला आव्हान आहे की तुम्ही आमच्या खजिना विहीर दहीहंडी उत्सव समितीला एकदा अवश्य भेट द्या.